आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
साहेबांसमोर या ठिकाणी खात्री देतो की राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस सगळं लीड तोडून मला जेवढं विधानसभेचं लीड मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त लीड राहुरी विधानसभा मतदारसंघ देणार आहे. काही कोणी माझ्याबद्दल काही आदेश बिदेश काही हाच आदेश मी ऐकत असतो, आदेशाला काय इथं बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उद्यापासून झोकून देऊन काम करून त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या वाडी वस्तीवरती फक्त तुतारी आणि तुतारीच वाजली पाहिजे याची काळजी घ्यायची. अरे या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मला वाटतं जी काय आता पाच वर्षापूर्वी पार पडली, त्या निवडणुकीमध्ये आत्ताचे आपले समोरचे उमेदवारांची भाषणं जरा ऐका, त्यांची भाषणं जरा आठवा. पाच वर्षापूर्वी आज जे आता आश्वासनं देत आहेत, काय तर म्हणे एक एक काम तर कुठलं झालं तर म्हणे उड्डाण पूल, उड्डाण पुलाच्या नावावर भांडवले. अरे अरे शहरामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जावा कित्येक उड्डाण पूल बनतात, पण या भाजपच्या सरकारला दहा वर्षामध्ये एक उड्डाण पूल बांधायला दहा पंधरा वर्ष तुम्हाला लागले, तुमचं अपयश आहे त्या ठिकाणी. आणि तेवढ्या एका भांडवलावरती तुम्ही फक्त मतं मागता आणि पुढची आश्वासनं तुम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती का मी विश्वास ठेवायचा? या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी, या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची पाच वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषणं आठवा. सांगितलं होतं कुठल्या तरी बँकेचं म्हणे दीडशे कोटी का शंभर कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे आणि लगेच त्या ठिकाणी अरे कुठली बँक, आमचे सभासद वाट बघत राहिले, आता या बँकेचं कर्ज, कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही, काही नाही. आमच्या सभासदांच्या मुलांना जे काय आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं, तिथं म्हणे गोरगरीब सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होतं त्यांच्या त्या सभेमध्ये. पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत, त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत, आता मी नावं सांगत नाहीत, ते सांगणार आम्ही काम करणार बरोबर त्यांचं म्हणून, काम म्हणजे तसं काम करणार, काम दाखवणार. अरे सामान्य तुम्ही बघितलंच नाही, तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला देखील तुम्ही काय करायचं ते त्या ठिकाणी नागवून घेतलेलं आहे. या राहुरी तालुक्यातल्या सामान्य सभासदाचं अपेक्षा भंग तुम्ही केलेला आहे.
अरे दोन वर्ष मध्यंतरी जो कारखाना चालला, यांनी जे कारखान्यामध्ये तोडीवाल्यांना काय ऍडव्हान्स वगैरे द्यावे लागतात, कुठल्याही प्रकारचे पैसे भरले नव्हते. प्रसाद शुगर कारखान्याची यंत्रणा वापरून दोन वर्ष त्या ठिकाणी कारखाना चाललेला आहे. प्रसाद शुगर कारखान्याची अतिरिक्त यंत्रणा झाली, ती तिकडे पाठवली. अजूनही सांगावं चेअरमन साहेबांनी त्यावेळेस, पण काय चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या हातामध्ये काही नव्हतं, सगळं तज्ज्ञ संचालकच बघायचे. त्यांना जरा आठवण करून देतो, एका ह्याच्यात माझ्यावर बोलले होते काहीतरी, पण मात्र प्रसाद शुगरच्या यंत्रणेमुळे दोन वर्ष चालला आणि मागच्या वर्षी मात्र बंदच आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कित्येक विषय या तालुक्यातल्या सभासदांनी खरं लक्षात घ्यावेत. या तालुक्याचं खरं लचके तोडण्याचं काम तुम्ही केलेलं, लचके तोडण्याचं कित्येक वर्ष या तालुक्यातल्या लोकांना आपापसात झुंजवलं, नंतर तुम्ही स्वतः येऊन लढले. अक्षरशः मी परवा सहज तिकडे गेलो होतो, आपलं म्हटलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं, जरा बघावं जाऊन काय तिथं, जरा इतकी सुन्न अवस्था आहे. या या तालुक्यातल्या लोकांनी जेव्हा सत्ता होती तेव्हा काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खूप कष्टातनं काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज. तुमची सत्ता आल्यावर मात्र ते बंद पडलं. का तुम्हाला तुमचे कॉलेजेस चालवायचे होते? अक्षरशः चर्चा आम्ही अशी ऐकतोय की खूप सारं स्क्रॅप, तिथलं स्क्रॅप विक्री झाली. याची चौकशी महाविकास आघाडीचं सरकार किंवा आता केंद्रातलं सरकार आपलं आल्यावरती निश्चितपणे याची चौकशी आम्ही लावणार. किती स्क्रॅप होतं, केवढ्याला गेलं, किती जमिनी होत्या, केवढ्याला गेल्या, मिल होती ती स्क्रॅपमध्ये काढली, केवढ्याला गेली, मुरुम काहीतरी उचलला त्याचा कोट्यवधीचा दंड पडला, या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल. अरे ज्या विश्वासानं ज्या विश्वासानं या राहुरी तालुक्यातल्या सभासदांनी तुम्हाला इथं काम करण्याची संधी दिली, त्या विश्वासाला तर तडे दिलेच तुम्ही, पण या तालुक्याचं लचके तोडण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या तालुक्यातला सुज्ञ मतदार यावेळेस तुम्हाला लोकसभेला दाखवून देणार आहे की काय नेमकं राहुरी तालुका काय. एका सभेत ते बोलले म्हणजे आम्हाला राहुरी तालुका कळायला पन्नास वर्ष लागला. अरे नाही अजून कळाला तुम्हाला, चार तारखेला कळेल.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.